टायगर अभी जिंदा है अशा आशयाचे बॅनरबाजी सध्या कल्याणमध्ये दिसत आहे आणि ती बॅनरबाजी दुसरं तिसरं कोणासाठी नसून नुकत्याच उल्हासनगर येथे पोलीस ठाण्यात गोळीबार झालेले Mahesh Gaikwad यांच्यासाठी आहे. तर घडलं असं, भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यावरती गोळीबार केला होता. या गोळीबारात ते चांगले जखमी झाले होते, पण आता त्यांना ज्युपिटर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला आहे. त्यांना डिस्चार्ज मिळताच पूर्ण शहरभर त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली आहे. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. खुनी हल्ल्यातून वाचलेल्या महेश गायकवाडांचं स्वागत कार्यकर्त्यांनी आता जंगी केलं आहे. पण आपल्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर Mahesh Gaikwad काय म्हणाले ऐकूयात.
गेल्या अनेक महिन्यापासून कल्याण पूर्वेमध्ये जे आमदाराने कोणत्या प्रकारचा विकास केला नव्हता, ज्या ज्या ठिकाणी रस्ते असो, स्मशानभूमी असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असू द्या, या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं काम मी सातत्याने करत होतो. मान्य खासदार शिंदे खासदार श्रीकांत शिंदे शिंदे साहेबांकडनं निधीचा आग्रह करत होतो आणि कल्याण पूर्वेमध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रिटिंग रस्ते असू द्या, गटार असू द्या, नाले असू द्या, पावसाळ्यात पूर असू द्या, त्या ठिकाणी सातत्याने मी काम करत होतो. ते काम करत असताना मला बऱ्याच वेळा आमदार गणपत गायकवाडांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, अडचणी देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस कपिल पाटील साहेबांना मी कंप्लीट केली, रविदादा चव्हाणांना मी सांगितलं, त्या लोकांनी उलटा माझीच समजूत काढली. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं की मला अशा अशा पद्धतीचा प्रत्येक वेळी त्रास होतो. मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा मला सांगितलं की आपण युतीत आहोत, आपल्याला ऍडजस्टमेंट करावं लागेल. त्यालाही समजवून समजूत काढेल आणि तुम्ही कोणत्या प्रकारची कोणत्या प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही पाहिजे, आपण युतीत आहोत, अशा पद्धतीचं मला सांगण्यात यायचं. मला मी जेव्हा काम करत असताना गणपत गायकवाड हे मला प्रतिस्पर्धी समजत होते, पण मी कोणत्या प्रकारचा स्पर्धक नव्हतो. मी कार्यकर्ता म्हणून, एक कल्याण पूर्वेचा सुजाण नागरिक म्हणून मला कल्याण पूर्वेची दशा, अतिशय खराब अवस्था असलेले रस्ते हे बघवत नव्हते, म्हणून मी ते कार्य करत होतो. प्रत्येक वेळी आमदार गणपत गायकवाड यांचा माझ्या बाबतीत रोष होता. मी कोणत्याही प्रकारचं व्यावहारिक बिझनेस करण्याच्या कारणाने सुद्धा काही ठिकाणी मी त्या ठिकाणी काम करत असताना सुद्धा समोरच्या लोकांना भर दम देणं, मला अडचणी करणं ह्या सातत्याने चालू होत्या. आणि त्याने शेवटचा हा जो शेतकऱ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे माझ्यावरती हल्ला केला. आणि आज मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कल्याणकरांच्या मायबाप जनतेच्यामुळे मी आज आपल्या समोर आहे. मला अभिमान आहे की गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने लढलो आणि त्यांच्या हितासाठी मी माझ्या अंगावर गोळ्या झेलल्या, त्याबद्दल मला अभिमान आहे, माझ्या परिवाराला अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत मी कल्याण पूर्वेसाठी प्रत्येक अडीअडचणीसाठी, विकास कामं असू द्या किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित असू द्या, शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो.
उल्हासनगर येथे झालेल्या गोळीबारानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणातच खळबळ उडाली होती. एका सत्ताधारी आमदाराने केलेल्या गोळीबारानंतर गृह खात्यावरतीही प्रश्नचिन्ह उभे केले जात होते. पण आता या गोळीबारात जखमी असलेले महेश गायकवाडांना डिस्चार्ज मिळाल्यानंतर कल्याणमध्ये एक वेगळंच वातावरण पाहायला मिळत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर Like आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.